बरीच लोक पावसाळ्यामध्ये मूर्खपणा करतात आणि त्यांचा मग जीव जातो. सोशल मीडियावरती व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये असंच काहीसं झालेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. देशभरात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणी पुरासारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अनेकदा काही जण जीव धोक्यात घालून पाण्यातून वाट शोधण्याचा प्रयत्न करतात. असाच एक व्हिडिओ गुजरातमधील व्हायरल झालेला आहे, ज्यामध्ये एक व्यक्ती पुलावर वेगाने वाहणाऱ्या पाण्यात बाईकसोबत अडकलेली दिसत आहे. मात्र संकटाच्या स्थितीतही ही व्यक्ती तंबाखू मळताना दिसत आहे. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसतं की एक व्यक्ती पुराच्या पाण्यात पुलावर तो अडकल्याचं दिसत आहे. पुलाच्या दोन्ही बाजूला अनेक लोक उभे आहेत, परंतु या व्यक्तीला ते मदत करत नाहीत. पुराच्या पाण्यात अडकलेली ही व्यक्ती आरामात हात चोळताना दिसत आहे. ही व्यक्ती तंबाखू खात असावी असंच या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळतं. अनेक लोक सिरियसपणा घेत नाहीत. वादळ, वारा, पाऊस या गोष्टींना ते सिरियसपणा घेत नाहीत, ते मनावर घेत नाहीत आणि मग त्यांचा जीव जातो, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत. या व्हिडिओला आतापर्यंत 1.3 मिलियनहून अधिक लोकांनी पाहिलेला आहे. अनेक युजरांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.